नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यात आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखी असे त्रास जाणवत असतात. याचसाठी आज आपण करणार आहोत मस्त पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स लाडू. विशेष म्हणजे आपण हे लाडू गूळ किंवा साखर न घालता करणार आहोत. हे लाडू आपण एक वेळ करून एक दीड महिन्यांसाठी हवाबंद डब्यात भरून साठवून ठेवू शकतो आणि आपल्याला हवं तेव्हा खाऊ शकतो. आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पौष्टिक लाडूंच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. दोन टेबलस्पून साजूक तूप घालूया. तूप हलकं गरम होऊ द्या आणि मग आपण यामध्ये असे बारीक केलेले काजूचे तुकडे घालूया. याच वाटीने मी सगळी साहित्य मोजून घेतलेले आहेत. अशी वाटी प्रत्येकाच्या घरात असतेच. यानंतर एक वाटी बारीक कट केलेले बदाम घातलेले आहेत आणि अर्धी वाटी अक्रोड घेतलेले आहेत. सगळी साहित्य एकाच भांड्याने मोजून घेतली म्हणजे आपलं प्रमाण बरोबर होतं. आता आपण तिन्ही साहित्य अशा पद्धतीने लो फ्लेमवर थोडा वेळ परतून घेणार आहोत. आपल्याला हे काजू, बदाम, अक्रोड करपू द्यायचे नाही आहेत, पण ते चांगले व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. हलका रंग बदलेपर्यंतच आपण परतून घेणार आहोत. खूप जास्त लालसर करायची नाही आहेत, नाहीतर मग लाडूची चव बिघडते. आता इथं मी काजू, बदाम, अक्रोड घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादं ड्रायफ्रूट्स बदलू शकता. हे ड्रायफ्रूट्स लाडू कंबरदुखी, सांधेदुखी, पाठदुखीवर उपयुक्त आहेत. शिवाय ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे ते देखील हे लाडू खाऊ शकतात. हे लाडू खाल्ल्याने मुलांची बुद्धी तेज होण्यास मदत होते. शिवाय आपल्या केसांचे प्रॉब्लेम देखील दूर होऊ शकतात. यातला रोज सकाळी एक लाडू खाल्ला तर आपल्या शरीराला नक्कीच फायदेशीर ठरतो. बघा, इथं आपण घेतलेले काजू, बदाम, अक्रोड अगदी छान भाजून झालेले आहेत. हलका रंग बदलला आहे, तुम्ही पाहू शकता. एकही मी यावर काळपट डाग पडू दिलेला नाहीये. मस्त एकसारखे भाजून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य भाजून घेण्यासाठी मला जवळपास सात ते आठ मिनिटं लागलेले आहेत. लो फ्लेमवरच मी ही सगळी साहित्य छान भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले सगळे साहित्य आपण आता एका परातीमध्ये काढून घेऊया. इथून पुढे सगळी साहित्य आपण त्याच परातीत काढून घ्यायची, खूप जास्त भांडी भरायची गरज नाहीये. मी ही सगळी साहित्य एकत्रच भाजलेत. कढई मोठी आहे म्हणून तुम्ही प्रत्येक साहित्य वेगवेगळं भाजून घेतलं तरीही चालेल. याच कढईमध्ये पुन्हा दोन टेबलस्पून साजूक तूप घालूया आणि यामध्ये अर्धा कप मनुका घालूया. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आहे आणि मनुका आपण या तुपामध्ये परतून घेऊया. मनुका लगेचच फुलल्या जातात म्हणून आपण मनुका वेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. बघा, साधारण एक दीड मिनिटांमध्येच अगदी मनुका छान फुलून आलेल्या आहेत. आता आपण या मनुका काढून घेऊया. कढईत तूप शिल्लक आहे, जास्तीचं तूप घालायची गरज नाही आहे. यामध्ये आपण एक कप भोपळ्याचे बिया आणि एक कप मगजबी घालूया. गॅसची फ्लेम लो करून आपण या बिया अगदी सतत ढवळून छान भाजून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. बघा, या बिया भाजून झाल्या आहेत. या बिया भाजत आल्या म्हणजे त्या भांड्यामध्ये अशा फुटू लागतात आणि फुलून दुप्पट होतात. बघा, अशा फुगल्या जातात. आधी त्या चपट्या असतात, भाजत आल्या म्हणजे त्या फुगतात. आता आपण या भाजून घेतलेल्या मगजबी आणि भोपळ्याच्या बिया आधीच्याच भांड्यात काढून घेऊया.
कढईत थोडंसं तूप शिल्लक आहे, त्यातच मी एक कप किसलेलं सुकं खोबरं घालते. बघा, मी खोबरं असं अगदी बारीक किसून घेतलेलं आहे. खोबरं भाजण्यासाठी तुपाची अजिबात गरज नाही आहे. कढईत तूप शिल्लक होतं म्हणून त्यातच मी खोबरं घातलेलं आहे. खोबरं आपल्याला खूप जास्त करपू द्यायचं नाही आहे. हलका सोनेरी रंग येईपर्यंतच परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. खोबरं अर्धवट भाजून झालं की यानंतर आपण यामध्ये दोन टेबलस्पून खसखस घालायची आहे. वजनी म्हणाल तर ही खसखस चाळीस ग्रॅम आहे. खोबऱ्यामध्येच खसखस मिक्स करायची आणि भाजून घ्यायची, म्हणजे ती करपली जाणार नाही. अजून एक दीड मिनिट आपण हे सर्व साहित्य भाजून घेऊया. बघा, खोबरं आणि खसखस मी अगदी छान भाजून घेतले, अजिबात करपू दिलेले नाही आहे. आता आपण भाजून घेतलेली खसखस आणि खोबरं आधीच्याच भांड्यात काढून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये अजून दोन टेबलस्पून साजूक तूप घालूया आणि यामध्ये लगेचच खजूर घालणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आपण लाडू करताना साखर किंवा गूळ घालणार नाही आहोत, आपण हे खजुरामध्येच बांधून घेणार आहोत. त्यासाठी आपण खजूर थोडेसे मऊ घ्यायचे आहेत. खजुराच्या बिया काढून टाकायच्या आहेत आणि मिक्सरला लावून अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. खजूर मोजून घेताना मी बरोबर दोन वाट्या खजूर घेतलेले आहेत, पण ते मोजताना बिया काढून मोजलेले आहेत. वजनी म्हणाल तर साडेचारशे ग्रॅम खजूर घेतलेले आहेत. बिया काढून घेतलेले दोन वाट्या खजूर नंतर मी ते मिक्सरला लावून त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. मिक्सर पल्स मोडवर फिरवून असे आपण ते बारीक करून घ्यायचे आहेत. असे छान बारीक करून घेतले म्हणजे हे छान मऊसूत होतात आणि लाडू सहज बांधले जातात. तुम्हाला जर हे लाडू गुळामध्ये बांधायचे असतील तर खजुराचं थोडंसं प्रमाण कमी करून घ्यायचं आणि गूळ वितळवून मग त्यावर घालून लाडू तुम्ही वळू शकता. आता आपल्याला हा बारीक करून घेतलेला खजूर अगदी लो फ्लेमवर पाच ते सहा मिनिटे छान परतून घ्यायचा आहे. पाच सहा मिनिटं मी लो फ्लेमवर खजूर अगदी छान भाजून घेतला आहे. खजूर भाजायला थोडासा जड जातो, त्यासाठी इथे मी सिलिकॉनचा चमचा वापरला आहे, त्यामुळे खजूर चमच्याला जास्त चिकटत नाही आहे किंवा भांड्याच्या तळाशी देखील चिकटत नाही आहे. जर तुम्ही लाकडी चमचा घ्याल किंवा स्टीलचा चमचा घ्याल तर तो कढईला नक्कीच चिकटू शकतो. त्यासाठी तुम्हाला मग नॉनस्टिकची कढई वापरावी लागेल. भाजून घेतलेला खजूर आपण ताटामध्ये काढून घेऊया. लाडूसाठी लागणारी सगळी साहित्य जी आपण भाजून घेतली होती ती मी या मोठ्या परातीत काढून घेतली आहेत. असं मोठं भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला सगळी साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करता येतात. आता आपण यामध्ये चवीसाठी अर्धा टीस्पून जायफळ पावडर आणि एक टीस्पून वेलची पावडर घालूया. बघा, आपण जो खजूर तुपामध्ये परतून घेतला होता तो पूर्ण गार केलेला नाही आहे. जसा मी कढईमधून काढून घेतला तसा या ताटात ठेवलेला आहे आणि लगेचच आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. खजूर जर पूर्ण गार होत गेला तर मग नंतर लाडू वळायला थोडंसं कठीण जातं, म्हणून गरम असतानाच आपण हे सगळी साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हे सर्व साहित्य खूपच जास्त गरम आहेत म्हणून चमच्याने मिक्स करायचं आहे, कारण खजूर चिकट आहे. जर तुम्ही हाताने मिक्स करायला जाल तर हाताला तो चिकटू शकतो आणि हाताला फोड येऊ शकतो, म्हणून आधी चमच्याने मिक्स करायचं आणि मग आपण हाताने छान एकजीव करून घेणार आहोत.
चमच्याने सगळी साहित्य मिक्स करून झाले की यानंतर आपण हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खजुराचे गोळे गोळे राहतात, ते आपण हाताने असे मोडून सगळी साहित्य एकजीव करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, हे मिश्रण आपल्याला पूर्ण गार करायचं नाहीये, गरम असतानाच आपण लाडू बांधून घेणार आहोत. बघा, आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण लाडू वळून घेऊया. थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आणि घट्ट दाबून लाडू वळून घ्यायचा आहे. अगदी सहज लाडू वळला जातोय. पटापट लाडू वळायचे. पुढे जाऊन हे मिश्रण कोरडं पडत जातं आणि मग लाडू वळायला कठीण होतं. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं खजुराचं प्रमाण अजून वाढवू शकता. इथं मी चारशे ग्राम खजूर घेतले होते, तुम्ही पाचशे ग्राम घेतले तरीही चालेल. बघा, सुंदर असा आपला लाडू तयार आहे. ड्रायफ्रूट्सचे लाडू खाल्ल्याने हाडं, डोळे, स्किन, केसांनाही फायदा होतो. शरीराचा थकवा दूर होऊन शरीर सुदृढ बनतं आणि पोट भरलेलं राहतं. मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी मधल्या वेळेत एखादा लाडू तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. लाडू वळून झाला की तो हातावर असा थोडासा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला चमक छान येते. बघा, सुंदर असा लाडू तयार आहे. दिसायलाच किती छान दिसतोय, पटकन खावासा वाटतोय. ड्रायफ्रूट्सचे तयार लाडू इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. बघा, अगदी शेवटपर्यंत सगळे लाडू छान वळले गेलेले आहेत आणि सगळे लाडू एकसारखे झालेले आहेत. दिसायलाच खूप छान दिसत आहेत. विकत मिळतात अगदी त्याहीपेक्षा आपण केलेले लाडू चवीला देखील छान होतात आणि दिसायलाही छान आहेत. मी लाडू तोडून दाखवते. बघा, अगदी मस्त मऊसूत असा आपला लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने हे ड्रायफ्रूट्सचे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.